गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता वाजले पहाटेच्या सहा आणि आम्ही आलोय आरती करायला. तिथं देवळात बघा सप्ताह बसलाय, मम्मी बरं आली मी. हा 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 चला झाली आरती.
झाली का?
ह इथे आहे, झाली बघा आरती आता. हम्म
ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी वाचायची.
ज्ञानेश्वरी ही वाचायची आज वाचायची का? आज आम्ही सगळे ज्ञानेश्वरी वाचणार. आता बघा आरती करून आम्ही आलोय घरी आणि लय भारी वाटलं बघा. आता वाजले सकाळचे साडेसहा आणि घरी होतं बघा माझी आरती अशीच राहिली. हे बघा तिकडं पूजा केलेली आणि आता मम्मी करते घरची देवपूजा, कारण
हा हा सगळ्यांची आरती घरी येऊस तर विजली, पण तुझी विजली नाही, हाय अशी राहिली.
<laughs> मग काय बायकांना बोलवलं पण होतं घरी चहा वगैरे प्यायला.
हा, चहा वगैरे करून गेल्या, चहा पाणी गेल्या.
हम्म चहा हे पिऊन गेल्या.
आणि आता मी देव पुजते, नंतर ना आम्हाला पारायण वाचायला जायचंय.
पारायण वाचायला जायचे नंतर मग मी पण येणार.
हा, तुम्ही व्हिडिओ बघा, आमच्या सप्ताह बसलाय, कसं पारायण असतं, कसं किती छान होती मूर्ती विठ्ठलाची, कपडे किती छान नेसवले त्यांना.
हा मग काय मी पहिल्यांदाच गेलती.
गेलती ना.
हा
आणि तिकडं पारायणाला ज्ञानेश्वरी ही सगळं असं मांडलेत पुढं.
मी होय एकच मिनिटात आंघोळ केली. हाय का नाही? कसली गाय गायत आंघोळ करायला लागली मला.
तर मग तवर चालू झाली. मला वाटलं तू आंघोळ करशील म्हणून मी पाणी ठेवून गेली पटकन. तर मी आली माघारी तर कुठं भांडी काढते कुठं काय काढते.
भांडे बाहेर घेत होती.
तरी मला वाटलं बरं का मी हिला पटकन उरक म्हणलं नाही, त्यामुळे ही आता दमन चाललं असेल म्हणून.
मग तुम्ही म्हणलाच नाही तुम्हाला उरक जाय मी महागाडतून न्यायला.
हा यायचं महागारी. हा, मग तिथं गेल्यानंतर म्हणले महाराज काय पाच बायका घेऊन या.
हा
मग म्हणलं आता चला सुटीला आणते, एक अभंग होतोय तो
हा एक अभंग घुस तर अभंग किती एक दोन मिनिटाचा तर असतो, दोन तीन मिनिटाचा असतो.
दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा असतो आवाज.
पटकन मग पाणी घेतलं, बाथरूममध्ये गेली, आंघोळ केली, तरी केस ओलीच होते. अख्ख्या मंदिरात माझ्या पाय पायापाशी नुसतं पाणीच आहे सगळं केसाचं.
पाणी पडलं.
तरी आता वाळत आलं तर चहा पाणी केलं बायकांना आलेल्या बरोबर.
हा.
आम्ही पाच बायका होत्या. है ना जिमे काय झालं तुला? तिला हाक मारूस तर येते. आता त्यांना पाणी ठेवलंय. हो का जिमे आली.
हॅड तू आंघोळ नाही केली. हॅड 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 हो बाहेर.
तू नाही आंघोळ केली जा.
तिला उचल हत्यार उचलल्याशिवाय ते जात नाही, सगळं जाऊन बसले. त्यांनी तर अजून झोपले. तर आमच्या आंघोळ्या होऊन आरती करून आलो, साडेसहा वाजत हो का त्यांनी झोपले. ओ ओ गुड मॉर्निंग. उठा की, जायचं आपल्याला पारायण वाचायला. आम्हाला पारायण वाचायला जायचंय आता. साडेसहा वाजे, सात वाजता जायचं असतंय. उठा की, चला. झोपेन झाला, झोपा. चला घेतो आता देवपूजा करून.
झालं, चार वाजल्यापासून आम्हाला झोपून आणि ही झोपतोय कुशाल.
हम्म कशाला झोपतात बघा की. किती वाजता चालू होतं ही?
साडेचारला, चारलाच येते ती या हॅलो हॅलो करते.
साडेचार. साडेचारला मम्मी उठली आणि बरोबर पाच वाजता मला उठवलं आहे का नाही?
हा, माझी आंघोळ झालं तर उठवलं.
हा
मी तिथं जाऊन आली मंदिरात, ही ताट सगळं भरून गुलाबाचं फुल तोडून मग हा मग ठेवून सगळं घेऊन गेलते, सगळं घेऊन गेलते मी.
हा, ही आपलं स्वतःच ताट असतं, जायचं आरती करून आणायचं घरी. उदबत्त्याही लावल्या दोन दोन सगळीकडं. हम्म
म्हणलं किती वेळ आहे, तर म्हणजे पंधरा मिनटं. परत आली घरी, म्हणलं आता सुटे उठ, तुला उठवलं, तुला म्हणलं आता आंघोळ कर, आंघोळ के कर म्हणलं. आणि पुन्हा अजून टाइम झाला का की पंधरा मिनटं होऊन गेली, परत गेली अजून.
<laughs> पटकन आल्या.
परत विचारलं, परत म्हणले अजून पंधरा मिनटं टाइम आहे. पुन्हा बसली मग तिथंच अभंग म्हणत त्यांच्या बरोबर, टाळ वाजवत अभंग म्हणत.
हा ते झालं. मला वाटलं आता आरती असन, तर तर मम्मी पटपट पटपट घरी आली.
हम्म.
मी तर रस्त्याच्या पलीकडे कचरा टाकाय गेलती. मला म्हणले उरक उरक आंघोळ कर जायचंय. त्यांना लावले कपडे हुडकायला आणि मी गेली आंघोळीला.
ड्रेस, हा
झालं पटकन आहे ना, झालं मस्तपैकी. आता बघू सप्त्यात फुगड्याही खेळायच्या असतात है ना.
ड्रेस घातला. हा फुगड्या खेळायच्या आता, आज उद्या परवा तीन दिवस.
अजून किती दिवस आहे? तीन दिवस आहे अजून. तर आज दुपार जाणार आहे आम्ही फुगड्या खेळायला जोडीने है ना.
हा जोडी जोडीने लय खेळतात फुगड्या.
जोडीने लय खेळतात ना, लय खेळतात.
बघ आता ही राणी मामी ही कानिफनाथ मामा कसं खेळतात भारी फुगडी, नाचून नाचून फुगड्या खेळते ती नाचून.
हा सगळे लय भारी वाटतंय, घरा शेजारीच आहे. हा ना,
मी त्या दिवशी कशी पंढरपुरात नाचली होती तसं नाचून फुगड्या खेळतात, कमर हात देऊन विठ्ठल रुक्माई विठ्ठल रुक्माई म्हणून.
हा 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 होय. हा बघा घराजवळच आहे ना, ऐकू येतंय सगळं घरी बसल्या. हम्म करा आता देवपूजा. उरकून घेतो आता. सात वाजला की जायचंय ते पारायण वाचायला. साडेसहा वाजल्या आता.
हा
चला आता उरकू. मी पण साडी घालते आणि आज पहिल्यांदा जाणार आहे मी ती वाचायला पारायण. मम्मी जात होती बाबा पहिल्यापासनं, बसल्यापासून गेलं तर सुरुवातीपासून.
हा सुरुवात
आज मी जाणार आहे, तर ती पण ब्लॉग घेते, तुम्ही बघत राहा.
चौदावा तेरावा चौदावा अध्याय लागलाय आता.
आता का?
हम्म.
हम्म हम्म असं चला करत देवपूजा.
हो आज तेरावा अध्याय, चौदावा, पंधरावा, सोळावा पर्यंत जाते ना.
हम्म
उद्या सतरावा आणि अठरावा अर्धा घेते ना. अठरावा लय मोठा अध्याय.
होय, मग त्या अध्यायाला पण जायचं.
हम्म. आज उद्या दोन दिवस जायचं.
तर चला. हा ना, ठेवलं बघा देव खाली जागात ना, त्यामुळे वरती ठेवतोय.
हम्म.
हो
अडचण होती आम्हाला.
ओके.
ज्ञानेश्वरी घेतली बघा इथं वाचायला. आता आरती झाली की ज्ञानेश्वरी वाचायची. हे बघा आता बसलो बघा आम्ही ज्ञानेश्वरी वाचायला. आरती वगैरे झाली सगळे आता आपापल्या जागा गेले. तर हे बघा ज्ञानेश्वरी आणायला. ओके, पाणी वगैरे सगळं ओके. कावड चालली बघा गावातले. आता ब्रेक झालाय बघा खिचडी खायचा. मम्मी कुठे?
बेटे ना मायरा पोलिया, बेटे ना मायरा अपोलिया. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव.
मम्मी बघा कशा फुगड्या खेळते.
सर्व महिला व पुरुषांनी जेवण करण्यासाठी मारुतीच्या मंदिराजवळ उपस्थित राहायचं आहे. पंगत बसलेले आहे. तरी गावातील वस्तीवरील सर्व महिलांनी व पुरुषांनी जेवण करण्यासाठी.
दमानी दमानी.